असा चालू. त्यानं म्हणावं, सॉरी सॉरी सॉरी. शीर्षक आहे नक्षत्राचं देणं. त्यानं म्हणावं असा चालू, त्यानं म्हणावं असा चालो, तिनं ओळखावं बघ कसं आलो, तिनं ओळखावं बघ कसं आलो. तिची उडावी गडबड, तिखट पोहे की शिरा, अर्धा कप चहा तरी घ्यायलाच हवा. तिची उडावी गडबड, तिखट पोहे की शिरा, अर्धा कप चहा तरी घ्यायलाच हवा. त्याला समजावं तिच्या लगबगीतली अधीरता, आतुरता, अर्धा कप चहा नव्हे सहवास त्याचा हवा हवा. त्यानं बोलावं इकडलं तिकडलं, त्यानं बोलावं इकडलं तिकडलं, तिनं ऐकावं शब्दाच्या पलीकडलं. तिनं असावं मूक, तिनं असावं मूक, तिच्या मौनातलं गूढ त्याला सारं उकलून यावं. आयुष्याच्या वळणावर प्रत्येक त्याला ती जरूर भेटावी. आयुष्याच्या वळणावर प्रत्येक त्याला ती जरूर भेटावी. असेल मान्य समाजाला तर उदात्त प्रेमात गणना व्हावी. नसेल बसत चौकटीत, नसेल बसत चौकटीत धर्माच्या, जातीच्या, वयाच्या, नीतीच्या, तर समाजपुरुषांना रक्तबंबाळ करावं चोची मारून, त्यांनी मात्र जपावं मनातलं चांदणं, नक्षत्राचं देणं म्हणून, नक्षत्राचं देणं म्हणून. धन्यवाद.